मी जे तुम्हाला आता पेपर महाजनचे दाखवले आहे तर त्यांना एकोणसाठ कोटीचं कर्ज शेतमांगर आणि तीन पॉईंट एकोणचाळीस जागेवर दिलेलं आहे. दहा कोटी रुपयाचं खरेदी खत आहे. मुळात त्याचं व्हॅल्युएशन हे फक्त अठ्ठ्याऐंशी लाख आहे आणि त्याच्यावर एवढी मोठी रक्कम दिलेली आहे आणि ती आज नोंद या घरपत्रक उतारावर आणि सातबारावर ही उतारा नोंद आपल्याला दिसते. आणि या सगळ्यावरून दहा कोटीच्या जागेवर ज्यावेळी एवढ्या मोठ्या रकमेची उचल बँकेकडून घेतली जाते तोच घोटाळा आहे. एकोणसाठ कोटी कुठे आणि दहा कोटी कुठे? समजा ठीक आहे अठ्ठ्याऐंशीचा आपण समजा दहा कोटी तुम्ही केलं तर दहा कोटी द्यायला पाहिजे, मग इतके पैसे कसे काय दिले त्याच सर्वे नंबरवर? हाच घोटाळा आहे. आणि त्याला कारणीभूत बँकेचे चेअरमन मनीष दळवी हे त्यातले एक एक नंबरचे आरोपी आहेत आणि प्रमोद गावडे दोन नंबरचे आरोपी आहेत आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची माझी मागणी आहे.
असाच आरोप आपल्या पक्षाचे आमदार दीपक केसरकर यांनी यापूर्वीच्या पत्रकार परिषदेनंतर केला होता आणि पुन्हा आता आपण पुन्हा दुसऱ्यांदा पत्रकार परिषद घेत आहे. त्यांनी असाही सल्ला दिला होता की बँकेचे कार्यकारी मंडळ त्यांच्याबरोबर बसावं आणि एकदा चर्चा करून या विषयावर तोडगा ओढावा, मात्र बँकेची बदनामी करू नये असं देखील केसरकर म्हणाले होते.
आपल्याला घेऊन जातो बँकेत चर्चा करायला, कारण जर तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्ही जर अशा प्रकारचा प्रश्न विचारला, हे तुम्ही खोटं आहे म्हणून मला दाखवा, बाबा तुम्ही खोटी प्रेस घेतली, तुम्ही छापू नका.
केसरकर केसरकर म्हणाले.
नाही नाही, केसरकर काय म्हणतात ह्याला अर्थ नाही आहे. केसरकर हवेत आहेत, त्यांना ह्या गोष्टीची जर कल्पना असती तर केसरकर बोलले नसते. केसरकरांना भेटून मी सांगितलं हे सगळं. ते कोणाच्या प्रेमात ते कधी कोणाची वाकडी घ्यायला बघत नाहीत आणि मी कोणाला घाबरत नाही, हा फरक आहे. लालन चलन करून नाही बाबा, जर खरोखर जर हे घोटाळे नसले तर मी कशाला बँकेचे करू? मी उलट केसरकरांपेक्षा सात वर्ष बँकेत मी काम केले तिकडे. सगळ्या शेतकऱ्यांच्याबद्दल मला आपुलकी, सगळ्या बँकेबद्दल आपुलकी, कर्मचाऱ्यांबद्दल आपुलकी, कर्मचारी मेहनत तिकडे करतायत, ठराविकच लोक हे सगळं करतायत. मनीदेवीला काय अनुभव आहे? पहिल्यांदा चेअरमन झाला, इतर वेळी सगळे चेअरमन बदलत गेले, हा चेअरमन एवढी वर्ष कसा राहिला? त्याच्यामुळे तुम्ही सिरियसली हा जर विषय नाही घेतला तर तुम्ही शेतकऱ्यांना न्याय नाही देऊ शकणार. त्या मला आरोप कमी हवेत नाही करत आहे, हे आरोप आहे, हे तुम्हाला पेपर दिले आहेत, उद्या हे केसरकर साहेबांना नेऊन दाखवा, जर चुकीचं असेल तर सांगू देत, मी जाहीर दिलगिरी व्यक्त करतो, बाबा हे चुकलं तुमचं म्हणून. ज्याही जाहीर आपण करतो ते मी तुम्हाला पुन्हा पुन्हा हे दाखवतो. बरं, हे पेपर केसरकर साहेबांनी त्यांच्याच मतदारसंघात भोगवे ग्रामपंचायत येते, भोगवे ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाला बोलून घ्यावं घरी आणि त्याला विचारावं, बाबा ही अशी अशी तुमच्याकडे एकतीस निबा छत्तीस कोटीची नोंद झाली आहे की नाही. दुसरं, आता हे रजिस्ट्रेशन करताना ह्याच्यात गोलमाल परत बघा, घाणखत करताना एक घाणखत झालं वेंगुर्ल्यात, दुसरं घाणखत कुडाळ, गरज गरज काय? तुम्ही जर प्रामाणिक काम करताय तर करा ना, कशाला दडून करताय तुम्ही? चोरी आहे म्हणून दडून करताय ना तुम्ही.
तर मी पुन्हा सांगतो तुम्हाला सगळ्यांना की मी कुठलीही गोष्ट हवेत करत नाही, हवेत माझे वार नसतात. मी सगळे डॉक्युमेंटरी इव्हिडन्स तुम्हाला दाखवले, सातबारावरचा बोजा दाखवला, फेरफारवरचा बोजा दाखवला, त्याच्यावरच्या बँकेचं पत्र दाखवलं आणि परत हे बघा, ही माझ्याकडे घाणखत आहे, ही तर राजन तेलीच्या घरात तयार होत नाहीत ना देवटेकर साहेब, बघा ही जी घाणखत आहेत नाही माझ्याकडे तयार झालेली नाही आहे. ही बँक तिकडे रजिस्टर ऑफिसमधून अगदी सगळे स्टॅम्प ड्युटी भरून भरून केलेली आहे, ऑफिशियली चोरी आहे ती. त्यामुळे ही चोरी उघडकीस आणणं माझं काम आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.